नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आपल्या सगळ्यांच्या जिवाळीच्या गावाकडची आठवण करून देणारा खास पदार्थ, तो म्हणजे चुलीवरील पिठलं आणि गरम गरम भाकरी. आजच्या धावपळीच्या आयुष्यात अशी पारंपरिक चव किंचित अनुभवायला मिळते, म्हणूनच आज खास स्वयंपाक चुलीवर अगदी घरगुती पद्धतीने केलेला आहे. सर्वप्रथम आपण चूल पेटवून घेतलेले आहे. चुलीवरील शिजणाऱ्या अन्नाला एक वेगळीच चव आणि सुगंध असतो, म्हणून आज चुलीवर स्वयंपाक केलेला आहे. चूल पेटवून घेतली, त्याच्यावर भाकरीचा तवा ठेवला, उत्तवणीसाठी पाणी घातलं आणि भाकरी बा ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे. उत्तवणी घेतली ज्वारीच्या पिठात आणि चांगलं कस लावून मळलं. लागणार आहे तेवढा गोळा घेतला छोटा आणि परत आणि मी कस लावून चांगला मळून घेतला. गोळा चांगला मळला की भाकरी मऊसूद आणि टम्म फुगते. आणि पीठ थोडं घेऊन आणि परत भाकरी मी थापायला घेतली. भाकरी थेट चुलीवरील भाजली की त्याचा स्वाद आणखी खुलतो. अशी भाकरी आपण गॅसवर जरी किती जरी केली तरी ती चव येत नाही चुलीवरली. गॅसवरली भाकरीपेक्षा चुलीवरल्या भाकऱ्या चवीला खूप छान असतात. आणि भाकरी चांगली थापून घेतली आणि परत तव्यात घातली आणि पाणी वरून लावून पलटी मारली. दोन्ही बाजूने भाकरी चांगली भाजली की नंतर ना मग मी निकारा पडला होता, निकाऱ्यावर भाकरी भाजून घेतली. चांगली निकाऱ्यावर भाकरी चांगली भाजून घेतलेली आहे आणि भाकरी भाकऱ्याही माझ्या झालेल्या आहेत. किती छान माझी भाकरी आलेली आहे बघा. नंतर आपण पिठले पिठलं करायला घेऊया. पिठल्यासाठी मी त्याच भाकरीचा तव्यात दोन चमचे तेल घातलं, जिरं, कढीपत्ता, लसूण घातला आणि चांगला परतून घेतला. नंतर ना त्यात दोन बारीक कट केलेले कांदे घातलेले आहेत. कांदा चांगला परतला की त्यात मीठ घातलं, हळद घातली आणि घरचं लाल तिखट दोन चमचे घातलेलं आहे. चांगलं चरचरीत पिठलं खायला छान लागते म्हणून जास्त तिखट घातलेलं आहे. व वरून पाणी घातलं आणि वातावरण बघा किती छान झालेलं आहे. आणि पिठलं वैरून घेतलं. असं वरून पीठ घालून वैरलेलं पिठलं खूप छान लागते. आम्ही ह्याला झुलकाही म्हणतो. पिठलं चांगलं वैरल्यानंतर ना शिजत आलं की त्यात वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपली गरम गरम भाकरी आणि पिठल्याची मेजवानी. गरम गरम पिठलं, चुलीवरली भाकरी, सोबत कच्चा कांदा, साधा पण आपट चव देणारा हा पदार्थ आहे. असेच पारंपरिक स्वयंपाक खाल्ला की मन आणि पोट दोन्हीही तृप्त होतं. तुम्हाला असा घरगुती पारंपरिक स्वयंपाक आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. आणि दीदी इथं टेस्ट करून बघायला लागलेली आहे, दीदीला खूप आवडलेला.